नमस्कार, आपण बघत आहोत धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क, आवाज जनतेचा.
हिंगोली जिल्ह्यातील विविध प्रश्नांबाबत परमेश्वर इंगोले पाटील यांनी घेतली मुंबई येथे शरद पवार यांची भेट. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील जवळा बुद्रुक येथील रहिवासी असलेले राष्ट्रवादी शरद पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश युवक सरचिटणीस परमेश्वर इंगोले पाटील यांनी आज दिनांक अठरा मे वार शनिवार सकाळी दहा वाजता राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची भेट घेऊन विविध विषयांवर चर्चा केली. मुंबई येथील सिल्व्हर ओक या शरद पवार यांच्या निवासस्थानी परमेश्वर इंगोले यांनी भेट घेऊन हिंगोली जिल्ह्यातील विविध प्रश्नांबाबत चर्चा केली. यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना डीएपी खताचा मुबलक प्रमाणात साठा उपलब्ध व्हावा, येलदरी धरणातून डावा कालवा काढावा, शेतकऱ्यांसाठी मंजूर झालेले दुष्काळी अनुदान तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करावे, शेतकऱ्यांना तात्काळ पीक कर्ज उपलब्ध व्हावे यासह विविध प्रश्नांबाबत पाठपुरावा करण्यासाठी परमेश्वर इंगोले यांनी शरद पवार यांची भेट घेतली. याप्रसंगी हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बंडू मुटकुळे, माजी सभापती दत्तराव जाधव कडतीकर, पोलीस पाटील जगन मुटकुळे पाटील, हनुमान आठरे यांच्यासह इतरांची याप्रसंगी उपस्थिती होती. हिंगोलीवरून धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील, हिंगोलीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.